Good morning YouTube family, कशा आहात? बरेच असाल. बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं. आणि सर्वांना पुन्हा एकदा लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. या सुंदर असं निसर्ग बघायला सर्व भावांनी आणि बहिणींनी. आणि कोणाकोणाला असं निसर्ग आवडतो नक्कीच मला सांगा. आणि मी नेहमी तुमच्यासाठी काहीतरी सुंदर असा निसर्ग आणत राहते. जीवनामध्ये ना कितीही काटे असू द्या, हे बघा या झाडाला कसे काटे आहे, पण म्हणतात ना गुलाबाला सुद्धा काटे असतात भरपूर. आणि काटे ज्याला असतात ना, गुलाबाला काटे असल्यामुळे गुलाबाला काट्यांमुळेच ओळखलं जातं. पण गुलाबाला काटे आहे म्हणून गुलाबाला कोणी बघत नाही का? भरपूर भावांना बहिणींना गुलाबाचं फूल हे आवडतंच, तसं प्रत्येकाचं असतं बरं का. आणि काटे हे असलेच पाहिजे, मग ते वेल असो, झाडं असो, कुठलीही गोष्ट असू द्या. आणि कोणाकोणाला असं निसर्ग आवडतो नक्कीच मला कमेंट करून सांगा. मी सांगते ना भावांना बहिणींनो, जीवन इतकं सोपं जगलं पाहिजे ना प्रत्येकाने. खूपच साधं आणि सरळ आयुष्य जगलं पाहिजे, जेणेकरून प्रत्येकाचं मनावर ताबा असला पाहिजे बरं का. तर तो ताबा कुठल्या पद्धतीचा असला पाहिजे? मनावर ताबा म्हणजे स्वतःचाही कधी वाईट विचार मनात आला नाही पाहिजे आणि इतरांचाही आपण वाईट विचार मनात केलाच नाही पाहिजे. त्याला म्हणतात स्वतःच्या मनावर ताबा मिळवणं. आणि ज्यांनी स्वतःच्या मनावर ताबा मिळवला, खरोखर सांगते त्यांचं जीवन सुखी आणि समाधानी.
आणि आजचं लाईव्हचा निसर्ग तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून, कारण तुम्हाला सांगते, असा निसर्ग ना लवकर आपल्याला बघायला भेटत नाही बरं का. मी स्वतः मुंबईमध्ये राहिली आहे, पण खरोखर सांगते, असं वातावरण मला कधीच बघायला भेटलं नाही आहे आणि आज मला खूप आवडतं. तुम्ही काय करता? मी सध्या हाऊसवाईफ आहे आणि सध्या मी यूट्यूबवर माझं चॅनल चालवते. नवीन कोणी असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला भेट द्या. आणि ज्यांनी पण न सांगता लाईक केलंय. जंगलात काय करता? आहो, मुलीला शाळेत सोडायला आली होती माझ्या दादांनो, भावांनो. मुलीला आता मी रिक्षात बसून दिलं आणि आता मी घराच्या वाटेला निघाली आहे. म्हणून म्हटलं आपल्या भावांना आणि बहिणींना छान असा निसर्ग आपण दाखवत दाखवत घरी जाऊया. म्हणजे रस्ता पण माझा संपेल आणि माझ्या भावांना आणि बहिणींना सकाळी सकाळी छान असं वातावरणाचा निसर्गसुद्धा बघायला भेटेल. हे बघा, रस्ता हा आहे. ह्या रस्त्यावर मी चालत आहे आता. ओके. हाय, मी पहिल्यांदा आलो. खूप खूप धन्यवाद. नवीन कोणी असेल त्यांचं मनापासून धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. कशा आहात आणि प्रत्येक भाऊ कुठून आहे माझं नक्कीच मला सांगा. कुठून माझी लाईव्ह बघताय तुम्ही? रस्ता हा आहे, जंगलात रिक्षा कशाला येतील माझे दादा, हो की नाही माझ्या भावांनो? तुम्ही नाही दिसत. मी कशी दिसणार? मी तुम्हाला निसर्ग दाखवण्याचा प्रयत्न करते सुंदर असं. दुपारी माझी लाईव्ह असते, समोरासमोर लाईव्ह असते माझी. आता सकाळी सकाळी मी हा सुंदर निसर्ग मी पण बघते आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला पण मला असं वाटतंय की नक्कीच आवडेल. ताई, साहेबांना सांगणे आहे की पगारे परिवारकडून प्रेमाचा जय भीम, जिल्हा नंदुरबार. खूप खूप धन्यवाद दादा तुमचं. तुम्हालाही मानाचा जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय शिवराय. आणि खरंच मला बरं वाटलं तुम्ही इतक्या लांबून माझी लाईव्ह बघताय. कारण म्हणतात ना, यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर आम्ही मेहनत करतोय, पण तुमच्याही सपोर्टची आम्हाला खूप गरज आहे. तर जितका सपोर्ट तुम्ही करू शकता नक्कीच आम्हा सर्वांना सपोर्ट करा. आणि पुन्हा एकदा सर्व भावांना बहिणींना माझा नमस्कार.
आणि पक्ष्यांचे आवाज बघा किती छान येत आहे. कृपा करून मराठीमध्ये नाही तर हिंदीमध्ये मेसेज करा सर्व भावांनी बहिणींनी. ताई साहेबांना सांगणे आहे की मला बहीण नाही आहे, तर तुम्ही माझी मोठी बहीण आहे म्हणून मी तुमचा आशीर्वाद देणे ही विनंती आहे ताई. तुमच्या जीवनामध्ये दादा तुम्ही खूप खूप तरक्की करा आणि आज तुमची जी पण परिस्थिती असेल ना, त्या परिस्थितीमधून तुम्ही आणखी मोठे व्हा, असंच सांगेल मी तुम्हाला. आणि माझा मनापासून आशीर्वाद आहे तुमच्यासाठी. जीवनामध्ये जितकं सरळ आणि सोपं आयुष्य जगणार ना दादा, स्वतःसाठी खूप चांगलं बरं का. आणि नेहमी माझ्या लाईव्हला हाच विषय असतो बरं का. कोणाला वाईट मार्ग दाखवण्याचा माझा हेतू कधीच नाही आहे. आणि प्रत्येकाला नेहमी सांगत असते मी की कोणाला वाईट मार्ग दाखवण्यापेक्षा चांगला मार्ग दाखवा. तुम्ही कठीण आहात. ते म्हणतात ना, दिन दुगनी रात चौगनी तरक्की करा भावांनो, असंच बोलेल मी तुमच्यासाठी. कारण माझा एकच हेतू आहे, मी स्वतःसाठी पण वाईट वाईट विचार कधी माझ्या मनात येत नाही आणि दुसऱ्यांसाठी पण नाही येत. गाडीचा आवाज येतात, पक्षी नाही. आता गाड्यांचा आवाज येणार दादांनो. एखादी गाडी, रस्ता आहे तर हे बघा, रस्ता पण आहे तर गाड्या पण येतातच आहे. रस्ता आहे तर गाड्यांचा पण आवाज येणार. रस्त्यावर तुम्ही काय असा सुंदर निसर्ग कोणाकोणाला आवडतो नक्की मला कमेंट करून सांगा बरं का भावांनो बहिणींनो. आणि तुम्हाला सांगते, जीवनात कोणी तुम्हाला कितीही वाईट बोलू द्या बरं का, त्याला तुम्ही वाईट शब्द कधीच बोलू नका. का माहिती आहे का?
ताई, आपण कुठून आहात? मी मालेगाव, मालेगाव, मालेगाव. आणि हे जे निसर्ग मी तुम्हाला दाखवते ना, कॉलेजची जागा आहे बरं का ही. कॉलेजच्या पोरांच्या साठी शिकण्यासाठी शेतीचा भाग आहे पूर्ण, तोच मी तुम्हाला दाखवत आहे. ताई, तुमचं बोलणं खूप आवडतं. खूप खूप धन्यवाद. सुंदर निसर्ग रात्रीचं खूप भयानक अनुभव देतो. रात्रीचं कोण इथं येतंय? <laughs> भावांनो, रात्रीचं इथं कोण येतंय? कोणाला इतका वेळ आहे? घरातल्या कामांमध्येच आमचा दिवस जातो. बघा, तुम्हाला निसर्ग दाखवण्यासाठी थोडंसं साईडला पण आहे वातावरण. मी सिंधूचा, सेदुनीचा आहे. खूप खूप धन्यवाद माझ्या पूर्ण भावांचं आणि बहिणींचं मनापासून धन्यवाद. ते म्हणतात ना, प्रत्येकाने कामात काम केलं पाहिजे. आता मी घरी जाता जाता साईडला आहे निसर्ग छान असं, म्हणून मी तुमच्यासाठी लाईव्ह चालू केली. असा सुंदर निसर्ग. मग मी चांगलं केलं का वाईट केलं जरा सांगा बरं. मग तुम्ही मला किती छान छान बोलले पाहिजे माझ्या भावांनी आणि बहिणींनी. नाही ना, रात्रीचं बाहेर निघतच नाही. आज माझ्या लग्नाला 20 वर्ष झाले तुम्हाला सांगते. माहेरीसुद्धा मी कधी घरातून बाहेर निघत नव्हती. मला नवल वाटतं त्या गोष्टीचं, की इतकं सरळ आयुष्य मी कसं काय जगली आणि आजही मी तेच आयुष्य जगते. पण जाऊ दे, कुठेतरी मला त्या गोष्टीचा अभिमान वाटतो. ताई साहेबांना सांगणे आहे की मी राहणारा जामदा, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. जळगाव कोणता हो दादा? कारण नांदगाव जळगावचं ना माझ्या मामाचं गाव आहे बरं का. माझ्या मामांचं गाव पण आहे, पण नांदगाव जळगाव आहे. आणि जळगाव मला वाटतं एक नाही आहे, 2 का 3 जळगाव आहे. आधी मला माहीत नव्हतं. मला तरी असं वाटतंय लाईव्हला समोरासमोर बसून लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा बोलण्यापेक्षा असं निसर्ग जर लाईव्हला दाखवला ना, तर खरोखर प्रत्येकाला छान वाटेल. राहिला प्रश्न, मी बोलते कारण मला बोलायला आवडतं. कारण आपल्या बोलण्यातून जर आपल्या चार भावांना बहिणींना काहीतरी मोटिवेशन भेटत असेल तर नक्कीच मी बोलतच राहणार आहे. मग कोण मला चांगलं म्हणतंय आणि कोण मला वाईट म्हणतंय, माझं त्या गोष्टीवर मी लक्ष देत नाही. कोणी वाईट बोललं तरी मला काही प्रॉब्लेम नाही आहे.
नमस्कार, लाईक डन. खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल. आणि तुम्ही नेहमी माझ्या लाईव्हला ऐका कधीही, की मी लाईक करा, कमेंट करा असं कधीच सांगत नाही आहे. कारण लाईव्हला फक्त माझा एकच हेतू आहे की छान छान काहीतरी बोलायचं आणि आपलं बोलणं असं. तू कुठली आहे? मी मालेगावची आहे. मालेगाव गेलत ना वाहून तो डोंगर खाली. <laughs> आणि मला एक गोष्ट तर माझ्या जीवनात शिकली मी आतापर्यंत, की ज्याच्याजवळ जे आहे ना, मग ते भाऊ असो, बहीण असो, ज्यांच्याकडे जे आहे ते आपल्याला तेच देणार आहे. मग ते शब्द असो का बोलणं असो. ज्यांच्याजवळ वाईट शब्द आहे ते आपल्याला वाईटच शब्द देणार आहे. म्हणून आपण काय वाईट वाटून घेऊ नये, इतकं मला कळतं, हो की नाही? आणि कोणी आपल्याला वाईट बोलल्याने आपण वाईट कधीच होत नसतो बरं का. कोणी वाईट बोलल्याने कधी आपण वाईट होत नसतो. आणि कोणाच्या बोलल्याने कोणाचं भविष्य कधी ठरत नाही. ह्या गोष्टी जर आपल्याला कळाल्या ना, तर आपण कधीच कोणाला वाईट बोलू शकत नाही बरं का. पण ह्या मेन गोष्टीच आपल्याला कळत नाही ना आपल्या जीवनामध्ये. ताईसाहेबांना सांगणे आहे की मी सासरवाडीला राहतो. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग पुन्हा एकदा सर्वांना. नवीन कोणी असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला पण भेट द्या. आणि आजच्या लाईव्हचा माझा मेन मुद्दा काय होता माहिती आहे, की स्वतःच्या मनावर ताबा इतका असला पाहिजे ना, की स्वतःचा पण चांगला विचार करा आणि इतरांसाठी पण कधीच वाईट विचार करू नका. जय भीम, मानाचा जय भीम पुन्हा एकदा सर्वांना. जय भीम बोलो और रस्ते चलो. जय भीम बोलो, आगे आगे चलो. हो की नाही भावांनो?
फोन आलता नव्हता का?
अहो, मेन सांगते तुम्हाला भावांनो, आत्ताची परिस्थिती इतकी वाईट आहे ना, इतक्या वाईट काळात सुद्धा मी प्रत्येकाला समजवण्याचा प्रयत्न आहे माझा. कारण आयुष्य हे आज मी तुमच्यासोबत बोलते, उद्या मी लाईव्हला येणार की नाही येणार हे मी सांगूच शकणार नाहीये तुम्हाला. कारण क्षणात माणसाचा भरोसा नाहीये.
घरी जायला 15 मिनटं लागतात आणि मी लाईव्ह बंद करणार मग हं, कारण घरी गेल्या गेल्या कामं असतात. आणि माझी लाईव्ह दुपारी असते. नक्कीच ज्यांना पण वाटलं त्यांनी या माझ्या लाईव्हला आणि सपोर्ट करा मला, कारण मला खरंच खूप छान वाटतं लाईव्हला येऊन. छान छान बोलता तुम्ही. वेल बघा, किती सुंदर अशी वेल आलेली आहे. 15 मिनटं लागतात. माझी लाईव्ह तुम्हाला सांगते भावांनो, माझी लाईव्ह फक्त दिवसातून एकदाच असते, ते पण काहीतरी मोटिवेट बोलण्यासाठी, मोटिवेशन देण्यासाठी. कारण वाईट शिकवणारे भरपूर आहे हो, पण चांगलं शिकवणाऱ्याची संख्या खूप कमी झाली आहे बरं का. आणि माझा तोच विचार आहे की माझ्या बोलण्यातून जर काही शिकायला आहे तर नक्कीच बोलत राहणार आहे मी. बोलून कुठं मला बँक माझी खाली होती आहे. असं पण बँका खालीच आहे माझी. <laughs> माझी बँका अशी पण खालीच आहे. कारण बोलतात ना, माझ्या जीवनात मला या दोन गोष्टी खूप आवडतात बरं का. माझ्या जीवनात मला दोन गोष्टी फार आवडतात. जर माझ्या हातात पैसा आला ना, कोणाला गरज आहे ना, मी लगेच देते. मग तो बैमान का असेना. कारण आपल्या हातामध्ये जेव्हा पैसा येतो ना, तो दुसऱ्यांना देण्यासाठीच येतो पैसा. स्वतःसाठी आहे बघा, ₹2 जर आपल्या हातात आले ना, ₹2 जर तुमच्या हातात आले ना, नाही नाही बाई, असा अनुभव माझ्या जीवनात कधीच नाही आलाय. कुठली फुलं आहे काय माहिती आहे? बघा ना, किती छान आली फुलं. छोटे छोटेच फुलं आहे, पण खूप सुंदर वाटतंय बरं का. मलाच बघायला इतकं छान वाटतं ना असे वातावरण, खरंच सांगते मला फार आवडतं. आणि वेल पण कुठल्या प्रकारचा वेल आहे काय माहिती, त्यालाच फुलं आली. वाईट अनुभव आला मला, पण जो प्रश्न तुम्ही केला त्याच्यावर नाही आलाय वाईट. ये गणेश वेल बोलतात ताई. स्वाती माळवे. स्वाती ताई, खूप खूप धन्यवाद. हो का? गणेश वेल म्हणतात त्याला. खरोखर मला माहिती नव्हतं, कारण कधी बघितलंच नाही ना हो मी पण. म्हणून मला असं वाटतं जे मी नाही बघितलंय तसं माझी भरपूर भाऊ बहीण असतील की कदाचित त्यांना माहिती नसेल बरं का. म्हणून मी असं निसर्ग मला दिसला ना की मी प्रत्येकाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते.
पुन्हा एकदा माझ्या संपूर्ण यूट्यूब फॅमिलीचं मनापासून धन्यवाद. वेळात वेळ काढून तुम्ही आलात आणि छान वाटलं बरं का. हरे राम हरे राम हरे राम. Like done. खूप खूप धन्यवाद. आणि मोटिवेशन शब्द जर तुमच्याजवळ आहेत आणि तुम्ही जर समोरच्या व्यक्तीला मोटिवेट करू शकता तर नक्कीच छान छान बोला आणि जितकं होईल तितकं एकमेकाला चांगले विचार देण्याचा प्रयत्न करा. मनापासून सर्व भावांचं आणि बहिणींचं खूप खूप धन्यवाद. तुम्ही तेच ना ज्यांना बोललो होतो साप मराठी लोकांना सपोर्ट करतो. <laughs> हो का? खूपच छान. आला का पक्षींचा आवाज आला भावांनो बहिणींनो? बघा आता किती छान येतोय पक्ष्यांचा आवाज. आणि खरोखर सर्वांचं मनापासून धन्यवाद. चला सर्वांनी सकाळची सुरुवात खूप छान आणि सुंदर सुरुवात करा प्रत्येकाने. आणि जितकं होईल तितकं आनंदात राहण्याचा प्रयत्न करा प्रत्येकाने. सुख आणि दुःख येणारं जाणारं आहे, त्याच्यावर जास्त लक्ष देऊ नका. चला बाय बरं का सर्वांना. दुपारी लाईव्ह चालू करेल मी. दुपारी वाटलं तुम्हाला तर नक्कीच या मला सपोर्ट करायला. छान छान बोलू आपण. बोला कोण कोण आहे का? बाय भावांनो बहिणींनो, पुन्हा एकदा शुभ सकाळ सर्वांना.